कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सर, निवडणुकीचे वारे आता जोरदारपणे वाहू लागले आहेत. तुम्ही आता फिरायला सुद्धा लागलेला आहात. अठरा तारखेला उमेदवारी अर्ज भरणार आहात. काय रिस्पॉन्स आहे?
तसं मी पाच वर्ष फिरतच आलो. निवडणुका आल्यावर मी फिरायला लागलो असं खरं नाही. खरं आहे की काल परवाच अधिसूचना आपले निघाली. एकोणीस तारखेपर्यंत अर्ज भरायचे आहेत. अठरा तारखेला मी अर्ज दाखल करणार आहे. गेले पाच वर्षामध्ये जनतेची केलेली सेवा आणि विशेष करून महायुतीचं पाठबळ, त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणावरती अनुकूल असं वातावरण गुहागर, दापोली, महाड, श्रीवर्धन, पेण, अलिबाग या मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं पाहायला मिळत आहे. विशेष करून शिवसेनेचे सर्व नेते, आमदार, भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि नेते आणि सगळे कार्यकर्ते, इतर घटक पक्ष आर पी असेल, मनसे असेल, हे सर्वच एकत्रितपणाने आता प्रचाराच्या कामाला सुरुवात झालेली आहे.
सर, मागच्या वेळेला जेव्हा तुम्ही निवडणूक लढवली होती तेव्हा तुमच्यासोबत शिवसेना होती, तुमच्यासोबत शेकाप होती. या वेळेला गणितं बदललेली आहेत. या बदललेल्या गणितामध्ये तुमच्यासमोर आव्हान काय राहणार आहे?
माझ्यासोबत शिवसेना नव्हती. गेल्या खेपेला मी शिवसेनेच्या विरोधामध्ये निवडणूक लढलो.
सॉरी, शिवसेना नाही, काँग्रेस आणि
शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस जरूर सोबत होती. त्यांची मदत मला नक्की त्या ठिकाणी झाली. यावेळेला शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष सोबत आहे, इतर घटक पक्ष आहेत. स्वाभाविकपणाने त्यावेळचे अनुभव त्यावेळच्या राजकीय परिस्थितीवरचे, याचे अनुभव बदललेल्या राजकीय परिस्थितीचे वरचे, परंतु एकंदरीत जर का आपण पाहिलं तर राष्ट्रहित, जगाच्या पाठीवरती देशाला अधिक विकसित बनवण्याचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रयत्न, राज्याला गतिमान करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं काम आणि त्याचबरोबर ती आमची शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता ज्या विचारधारावरती गेली <clears throat> चाळीस वर्ष आम्ही सगळेजण राजकारणामध्ये काम करत आलो, त्या विचारधारेचा सोबत घेत एक नवीन पर्व सुरू करण्याचं काम आम्ही करतो आहोत.
जेव्हा वे टोटल अपोजिट विचारधारेची लोक एकत्र येतात तेव्हा जनतेकडून कसा रिस्पॉन्स राहतो? जनता त्याकडे फीडबॅक तुम्हाला काय देते?
एक असं आहे की हे पहिल्यांदाच घडते असं नव्हे. सत्याहत्तर साली आणीबाणीच्या नंतर ज्यावेळेला देशामध्ये निवडणूक झाली त्याला जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली सर्व विविध राजकीय पक्ष स्वातंत्र्यपूर्व कालामध्ये स्थापन झालेले आणि स्वातंत्र्याच्या नंतर स्थापन झालेले सर्व पक्ष जनता पक्षामध्ये विलीन झाले. त्यावेळेला जनसंघ होता, त्यावेळेला इतरही पक्ष होते, समाजवादी, प्रजा समाजवादी, संयुक्त समाजवादी, सगळेजण एका पक्षामध्ये विलीन झाले. त्यामुळे या देशाच्या राजकारणामध्ये नवं नाही आहे. त्याच्यामुळे आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता आली. विश्वनाथ प्रताप सिंहांचं सरकार एकोणीसशे एकोणनव्वद सालामध्ये आलं, त्यावेळेला त्याला भारतीय जनता पक्षाने पाठिंबा दिला. विश्वनाथ प्रताप सिंहाने राजीनामा दिल्यानंतर चंद्रशेखरांचं सरकार आलं, त्याला राजीव गांधींनी पाठिंबा दिला. त्याच्यामुळे ही आघाडीची राजकारणाची अपरिहार्यता या देशामध्ये आल्याच्यानंतर भिन्न विचारसरणीचे राजकीय पक्ष एकत्रित येतात. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्यावेळेला पुलवत आदरणीय पवारसाहेबांनी केलं त्यावेळेला सुद्धा जनता पक्ष म्हणजे जनसंघ, समाजवादी आणि पवारसाहेबांची काँग्रेसचे एकत्रित आले. मी म्हटल्याप्रमाणे देशामध्ये सुद्धा आपण पाहिलं की आज तृणमूल काँग्रेस आहे, वाजपेयींच्या सरकारमध्ये त्या मंत्री होत्या, नितीश कुमार त्या सरकारमध्ये होते, कधी डी एम केने पाठिंबा दिला, कधी पटनाईक यांच्या पक्षाने पाठिंबा दिला. ही जी काय अपरिहार्यता आज आलेली आहे त्याच्यामुळे अनेक वेळेला असा एक प्रश्न निर्माण होत असतो. पण देशातील जनता ही सुज्ञ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था दिली आणि बावन्न सालापासूनचा देशाचा प्रवास आपण पाहिला तर या देशाने अनेक चढउतार पाहिले, सरकारे बदलली, नेतृत्व बदललं, तर देशातील जनता सुज्ञ आहे. त्याच्यामुळे हे जे काय राजकीय घडामोडी आहेत त्या घडामोडीच्या नंतर मला जे अनुभवायला मिळतं आहे, विकास हा सर्वांना हवा आहे. तरुणाईला त्यांच्या मनातली स्वप्न साकार करायची आहेत, महिलांना सुरक्षितता आणि रोजगाराची निर्मिती करायची आहे. हे सगळं काम ज्या वेळेला एन डी एच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होतं त्याला लोकांचा अतिशय उत्तम प्रतिसाद मला तरी अनुभवायला मिळतो.
सर, सध्या जे विरोध तुमच्या विरोधात जे उभे राहिले आहेत, अनंत गीते यांची उमेदवारी शिवसेनेने जाहीर केली आहे, तर ते तुमच्यावर खूप टीका करतायत. त्यांनी त्यांचं म्हणणं आहे की ज्यांनी तुम्हाला घडवलं, शरद पवारांची साथ सोडली तुम्ही, तुम्ही बॅरिस्टर अंतुलेंची साथ सोडली, तर यावर तुम्ही काय उत्तर देता?
एक असं आहे की जनतेशी विश्वासघात ज्या अनंत गीतेने केला सहाव्याला निवडून जाऊन, त्यांनी मला राजकीय प्रश्न विचारण्याची आवश्यकता नाही. मी चौऱ्याऐंशी साली राजकारणामध्ये आलो, अंतुले साहेबांचं पाठबळ मिळालं, वसंतराव दादांचं मिळालं, विलासराव देशमुखांचं मिळालं, शरद पवार साहेबांचं मिळालं. तर नंतरच्या कालावधीमध्ये अध्यक्ष झालो. राजकारणामध्ये काम करत असताना जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी काम करत आलो. त्याच्यामुळे विकासाच्या मुद्द्यावरती स्वतःच्या अफाट कर्तृत्वाच्या माध्यमातून ज्यांना काही काम करता आलं नाही, जे सतत निष्क्रिय राहिले, त्यांना व्हिजनही मांडता येत नाही, केलेलं काम सांगता येत नाही, अशा वेळेला टीका टिप्पणी करणं हा एकमेव अजेंडा आहे. माझ्या राजकीय आयुष्यामध्ये माझा अजेंडा हा नेहमी विकासाचा राहिला, सौहार्दाचा राहिला.
धर्मनिरपेक्ष विचाराचा राहिला, जनतेच्या संवादाचा राहिला, ते घेऊनच मी आयुष्यभर पुढे वाटचाल करत आलो. ते कधीच धर्म समाज याच्या नावाने ते राजकारण करत आले, भावनेला साथ घालत आले. निष्क्रियता हा त्यांचा स्थायी भाव आणि सक्रियता हा माझा स्थायी भाव, हा फरक आहे.
सर, आता जी राज्य पातळीवर जागा वाटप झालेलं आहे तर त्या जागा वाटपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला ज्या जागा मिळालेल्या आहेत त्या योग्य आहेत असं तुम्हाला वाटतं, समाधानकारक आहेत?
एक असं की ज्यावेळेला जागा वाटपाला आम्ही बसलो त्यावेळेला भारतीय जनता पक्षाची भूमिका नेहमी पाहिली, मित्र पक्षाला सन्मानपूर्वक जागा त्या ठिकाणी दिल्या जात आहेत. चार ठिकाणी आज उमेदवार आम्ही घोषित केलेत. पाचवी जागा परभणीची आम्हाला मिळाली, ती आम्ही रासपाला दिली. माधवराव जानकर निवडणूक लढत आहेत. नाशिकच्या जागाचा क्लेम आहे. साताराच्या संदर्भामध्ये जो निर्णय झाला आहे, अंतिम निर्णय ज्यावेळेला होईल त्यावेळेला त्याच्यातली मी सविस्तरपणाने माहिती सांगेन. लक्षद्वीपला आज एन डी एमधून जागा त्या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संख्येने सांगायचं झालं तर मी एकच खासदार, पण तरी जागा चांगल्या मिळाल्या. जिथं अधिक तिथे कमी झालं आहे. आम्ही मात्र नक्कीच आज महायुतीमध्ये जागा वाटपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल किंवा रासपसारखा एखादा छोटा पक्ष असेल, सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी करतो. आलवेला असं महाविकास आघाडीमध्ये जे दाखवण्यात आलं ते वर्षा गायकवाड, विश्वजित कदम अशा अनेक सहकाऱ्यांच्या भावना ज्या पद्धतीने उद्रेक झाला ते आपल्याला त्या ठिकाणी अनुभवायला मिळालं. त्या मानाने महायुतीमध्ये जरूर आपापल्या पक्षाची मांडणी करण्याचा प्रत्येकाने प्रयत्न जरी केला तरी उमेदवार घोषित झाल्याच्यानंतर सर्वजण एक ताकदीने एक दिलाने कामाला लागलेले आहेत. पंचेचाळीस प्लस हे आमचं उद्दिष्ट आहे.
सर, आता तुम्ही जेव्हा निवडणुकीला सामोरे जाताय तर मेन तुमचे मुद्दे काय राहणार आहेत, फोकस्ड मुद्दे जे गेल्या पाच वर्षांपूर्वी जे तुम्ही जाहीर केलेले आहेत ते झालेत आणि आता वेगळे काय राहणार आहेत?
एक असं आहे की भारत सरकारच्या माध्यमातून तुम्हाला काम करावं लागतं. रेल्वे, पायाभूत सुविधा, पर्यटनावरती आधारित असलेलं काम, भ्रमणध्वनीच्याद्वारे संपर्क, फोर जीचं नेटवर्क अशा अनेक कामांना मला गती त्या ठिकाणी नक्कीच देता आली. पुढच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये एक नक्की आहे की देशामध्ये पुन्हा एकदा एन डी एचं सरकार येणार. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार प्रस्थापित होईल, त्याला सरकारी बाकावर बसल्याचा अधिक फायदा होऊ शकतो. त्यामुळे केंद्र सरकारच्या अनेक योजना आहेत, या आणण्यामध्ये मधल्या कालावधीमध्ये यश मिळालं पण मर्यादित राहिलं. पण यावेळेला मात्र माझी काम करण्याची जी पद्धती आहे ती लक्षामध्ये घेता रायगड रत्नागिरी मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणावरती पायाभूत सुविधा, पर्यटनावरती आधारित रोजगाराची निर्मिती, स्वयंरोजगाराच्या कल्पना, नारी नमो शक्ती अभियान असेल, युवकांच्यासाठी काम करत असेल, हे करण्याची संधी अधिक खूप पुढे मोठी आहे. त्याच्यातून ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे ट्रान्स हार्बर लिंक म्हणजे अटल सेतू झाल्याच्यानंतर राहिलेला एकेकाळी बॅरिस्टर आंदोलनाचं स्वप्न असलेला रेवस रेड्डी म्हणजे सागरी महामार्ग, अशा अनेक पायाभूत सुविधा केल्या किंवा टुरिस्ट सर्किट आज या सगळ्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पर्यटनाला वाव आहे. ते जर का आपल्याला निर्माण करता आलं तर त्याचा फार मोठा उपयोग बेरोजगारांच्यासाठी होऊ शकतो आणि वेगवेगळ्या व्यवसायासाठी होऊ शकतो.
सर, दोन तीन प्रश्न फक्त शेवटचे. एक तर मुंबई गोवा महामार्ग जो आहे तो अजूनही पूर्ण झाला नाही, असे काही टप्पे आहेत जे अजूनही मार्गस्थ होत नाही आहेत. आणि दुसरा मुद्दा जो तुम्ही आता सांगितला की ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे जो आहे त्या त्याला पण मंजुरी मिळालेली आहे. तर ह्या दोन एक्सप्रेसमधला फरक कसा राहणार आहे? एक सतरा वर्ष चालूच आहे काम आणि दुसरं जे एक्सप्रेस आहे ते किती वर्षात पूर्ण होईल?
मुंबई गोवा रस्त्याचं पहिल्या टप्प्यातलं काम मी पालकमंत्री असताना, युपीएचं सरकार असताना मी मंजूर केलं. दोन हजार बारा सालामध्ये पालकमंत्री असताना मी पूर्ण प्रयत्न केले. नंतर ते काम तो कॉन्ट्रॅक्टर बँकरप्ट झाला म्हणून रखडलं. गडकरी मंत्री झाल्याच्यानंतर त्याला पुढच्या कामाला चालना मिळाली. पुढचं कामसुद्धा बऱ्यापैकी झालं आहे, काम पूर्ण झालं असं मी दावा करणार नाही. पण खासदार झाल्याच्यानंतर पहिल्या टप्प्याचं काम जे रखडलं होतं त्याला सातशे कोटी रुपयाचा निधी कॉन्क्रीट करण्यासाठी मी मिळवला. गडकरी साहेबांनी जाहीर माझं कौतुक केलं. त्या टप्प्याचं काम सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे म्हणजे सागरी महामार्ग आणि मुंबई गोवा मार्ग याच्यामधील ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे आहे. म्हणजे जसं समृद्धी आहे, मुंबई पुणे जसा आज एक्सप्रेस हायवे आहे, त्या धर्तीवरती कोकणातला हा ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे कोकणामध्ये जायला मुंबई गोवा मार्ग, राज म्हणजे राष्ट्रीय महामार्ग, रेवस रेड्डी हा सुद्धा एक विशेष दर्जा असलेला राष्ट्रीय महामार्ग आणि ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे अशा तीन महत्त्वाच्या रस्त्याची उभारणी झाल्याच्या नंतर कोकणचा कॅलिफोर्निया व्हावा असं जे काही कोकणवासियाचं स्वप्न होतं ते साकार होण्यासाठी त्याला खूप मोठ्या प्रमाणावरती मदत होईल. मला खासदार असताना एम एस आर डी सीच्या मार्फत रेवस रेड्डी रस्त्यावरील दहा हजार कोटी रुपयाच्या कामाच्या पुलाची निविदा काढण्यासाठी जेवढे मला प्रयत्न करता आले ते मी केले आणि एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांच्या व्यापक सहकार्यातून आज त्या दहा हजार कोटी रुपयाच्या निविदा निघालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
सर, शेवटचा प्रश्न, काय आवाहन कराल जनतेला, तुमच्या मतदारांना?
जनतेला मी एवढंच आवाहन करतो आहे की सार्वजनिक जीवनामध्ये नीतिमूल्य राखत सर्वसामान्यांची सेवा करण्याचा प्रयत्न केला. विकास हे ध्येय उराशी बाळगून चाळीस वर्ष राजकीय जीवनामध्ये त्या ठिकाणी काम केलं आणि आज एन डी एच्या नेतृत्वाखाली काम करत असताना महायुतीचा उमेदवार म्हणून मला यावेळेला जनतेने मतदान करत पुन्हा एकदा लोकांची सेवा करण्याची संधी त्या ठिकाणी द्यावी. घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत उद्याचा उषःकाल उमटवण्यासाठी देशभरात आणि राज्यभरामध्ये विविध योजनांची सांगड घालण्याचं काम जे होतं आहे ते मला प्रभावीपणाने आपल्या मतदारसंघामध्ये करता यावं यासाठी जनतेने, तरुणाईने, महिला भगिनींनी साथ द्यावी हेच माझं नम्रतेचं आवाहन जनतेपुढे आहे.
धन्यवाद सर. हे होते सुनील तटकरे, जे रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत. त्यांनी सांगितलं आहे की या मतदारसंघातून मला पुन्हा एकदा संधी जनतेने द्यावी, या भागाचा जो विकास आहे तो पूर्णपणे मी करणार आहे. त्याबरोबरच देशामध्ये पुन्हा एकदा एन डी एचं सरकार येणार आहे हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं आहे. शमशादसह मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.